Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा. सांगली जिल्ह्याच्या या दोन अनमोल हिऱ्यांचा देशभर डंका. विशाल व विश्वजित यांच्या जोडीनं लावलं महाराष्ट्राला याड.
तुफान आपली यारी जगात हाय लय भारी, इमोशन्सने भरलेली काळजाला भिडणारी यारी. हे नडायचं नाही आता भिडायचं नाही, आडवा आला त्याला सोडायचं नाही. आम्ही सोबत हाय, आमची पावर हाय, दणका तुम्हाला सोसायचा नाही. आपली यारी लई भन्नाट हाय, आपली यारी लई बुंगाट हाय, आपली यारी लई भन्नाट हाय, आपली यारी लई बुंगाट हाय.
शिवप्रताप मल्टीस्टेट नागरी cooperative credit society limited Vita, सर्वाधिक सोने तारण कर्ज देणारी महाराष्ट्र व कर्नाटक राज्यातील पहिलीच मल्टीस्टेट संस्था. प्रति तोळा 55,000 रुपये त्वरित कर्ज. आता गुंतवणुकीसाठी दिवसांची मर्यादा नाही. अनफिक्स्ड डिपॉझिटसाठी 9.5% व्याजदर. तसेच खास महिलांसाठी उन्नती महिला बचत खाते योजना. आजच आपले उन्नती बचत खाते सुरू करा आणि मिळवा रुपये 1 लाख रुपयांचा विमा अगदी मोफत. मुख्य कार्यालय शिवप्रताप गोल्ड टॉवर, सराफकट्टा, विटा. तुमच्या स्वप्नातील घर घ्यायचंय, मग चिंता सोडा. विटा कराड हायवेवरील मेन रोडवर प्रथमच उभा राहतोय डायमंड आर्केड. हा 11 मजली टॉवर, रेरा अप्रूव्ड प्रोजेक्ट, मुंबई पुणे सारखी जीवनशैली, 45 shops, 15 offices, 42 flats, walking track, मंदिर, गार्डन, जिम, स्विमिंग पूल, सतर्क सिक्युरिटी, CCTV कॅमेरे, बेसमेंट पार्किंग, तसेच इंडोर क्लब हाऊस व अन्य सुसज्ज व सर्व सोयी सुविधा. तर मग आजच बुक करा. संपर्क राजू पाटील किर्दत, हनुमंत किर्दत. देशाची लोकसभा निवडणूक संपन्न झाली, परंतु या निवडणुकीत सर्वात जास्त चर्चा झाली ती महाराष्ट्र राज्यातील सांगली लोकसभा निवडणुकीची. याला कारणही तसंच आहे. पूर्वपारपासून सांगली जिल्हा हा काँग्रेसचा बालेकिल्ला होता आणि याला खिंडार पडायचं षडयंत्र नेत्यांनीच मोठ्या प्रमाणात सुरू केलं होतं. परंतु या षडयंत्राला अभेद्य करत अपक्ष निवडणूक लढवून काँग्रेसचा गड शाबूत ठेवला तो म्हणजे याच सांगली जिल्ह्यातील विशाल पाटील आणि विश्वजित कदम यांच्या जोडीनं. गेल्या 2-3 वर्षापासून सांगली जिल्ह्यात काँग्रेस ही लोकसभेची निवडणूक लढवणार आणि जिंकणार ही अशा पद्धतीनं तयारी सुरू होती. वसंतदादा घराण्यातील विशाल पाटील हे या निमित्तानं त्याची पेरणी करत होते. त्यांच्या साथीला त्यांचे स्नेही व काँग्रेसचे नेते विश्वजित कदम हेही होते. विशाल पाटील यांनी लोकसभा निवडणूक लढवावी अशी अनेकांची इच्छा होती, परंतु जसजशी निवडणूक जवळ येऊ लागली तसतसं इथलं राजकीय वातावरण मात्र बिघडू लागलं. परंपरेप्रमाणे सांगली जिल्ह्याला काँग्रेस या पक्षाचं तिकीट अपेक्षित असताना महाविकास आघाडीकडून उद्धव ठाकरे यांच्या शिवसेना पक्षाकडून पैलवान चंद्रहार पाटील यांनाच उमेदवारी जाहीर झाली आणि इथूनच सुरू झाला सांगली जिल्ह्याचा करेक्ट कार्यक्रम.
नेत्यांनी जसजशी विशाल पाटील यांना उमेदवारी नाकारली आणि त्यांना तिकीटही नाकारलं, तसतसं इथली जनता पेटून उठली. नेते जरी एकत्र असले तरी जनता मात्र दुसरीकडे होती. तेच ओळखून विशाल पाटील यांनी जनतेला अपेक्षित होतं तसंच केलं. अपक्ष म्हणून त्यांनी सांगली लोकसभेचा उमेदवारी अर्ज दाखल केला आणि बघता बघता विशाल पाटलांच्या वाऱ्याचं वादळ झालं. इकडं भाजपचे उमेदवार संजय काका पाटील हे 2-3 लाखांच्या फरकांची भाषा करणारे शेवटच्या क्षणी काही हजारावर आले आणि विजय आपलाच म्हणून दावा करू लागले. परंतु 4 जून निकालाची तारीख सुरू झाली आणि तेथूनच संजय काकांचा काउंटडाऊन सुरू झाला. विशाल पाटील यांनी जिल्ह्यातील अनेक मतदारसंघातून आघाडी घेतलेली असताना संजय काका पाटील यांना सूरच गवसत नव्हता. अखेर यात विशाल पाटील यांनी लाखांच्या वर मताधिक्य घेऊन बाजी मारली आणि सांगली जिल्ह्याचा वाघ कोण हे दाखवून दिलं. या निमित्तानं मात्र विशाल पाटील आणि विश्वजित कदम हे पुन्हा राज्यभर चमकू लागले आणि आता संपूर्ण राज्यासह वेगवेगळ्या ठिकाणी या दोघांची चर्चा सुरू झाली. आता जिथे जाईल तिथे ही दोघं दिसू लागलेत. ही दोस्ती तुटायची नाही असाच मेसेज त्यांनी जनतेला दिलाय. सांगली जिल्ह्याचा करेक्ट कार्यक्रम करू पाहणाऱ्या नेत्यांना मात्र जनतेने ही मोठी चपराक दिली आहे. कोणीही कोणाला गृहीत धरू नये हे या निवडणुकीवरून जनतेनंच दाखवून दिलंय. सांगलीवरून Star News Marathi साठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.